सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील ममदापूर येथे सर्वे नंबर 34/4 या दर्ग्याच्या जागेवर सातबाराच्या नोंदीत वारंवार फेरफार करण्यात आल्याचा आरोप करत आझाद समाज पार्टीने या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याच संदर्भात प्रांताधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात आझाद समाज पार्टीने स्पष्ट केले आहे की 1980-81मध्ये 53 गुंठे जागेपैकी 3 गुंठे जागा दर्ग्यासाठी राखीव ठेवण्यात आली होती. मात्र 2010मध्ये कोणत्याही फेरफाराविना ही जागा दर्ग्याच्या नावावरून काढण्यात आली. 2013-14मध्ये ती पुन्हा दर्ग्यासाठी दाखवण्यात आली, परंतु 2018मध्ये सातबाऱ्यातून दर्ग्याचे नाव पूर्णपणे हटवण्यात आले. त्यामुळे सातबाऱ्याच्या नोंदीत सातत्याने फेरफार करून दर्ग्याच्या जमिनीवर अनधिकृत मालकी निर्माण करण्याचा प्रकार घडल्याचा आरोप करण्यात आलाय. याशिवाय या जमिनीच्या खरेदी विक्रीचे कोणतेही व्यवहार नसताना शाकिब मुस्तफा पालटे आणि इतर व्यक्ती या जागेचे मालक कसे झाले हे स्पष्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे. फेरफार क्रमांक 13 आणि 816 या संबंधीची महत्त्वाची कागदपत्रे तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी व तलाठी कार्यालयातून गायब झाल्याचेही निदर्शनास आले. तसेच भूमी अभिलेख खात्याने दर्ग्याच्या कब्रस्तानमधील 21 कन्याचा नकाशामध्ये उल्लेख का टाळला याचीही चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान हरकती असतानाही पालटे पॅराडाईज यांना या जागेवर बांधकाम परवानगी कशी मिळाली याची चौकशी करून त्वरित हे बांधकाम थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रकरणात प्रशासनाने तातडीने दखल न घेतल्यास आझाद समाज पार्टी व भीम आर्मीच्या वतीने 15 मार्चपासून कर्जत तालुक्यात तसेच जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या प्रकरणावर बोलताना आझाद समाज पार्टीचे नेते सचिन भालेराव यांनी सांगितले की या जमिनीचे क्षेत्रफळ पूर्वी हेक्टरमध्ये होते, परंतु आता ते गुंठ्यामध्ये बदलण्यात आले असून बिल्डर लॉबी ही जमीन बळकवण्याचा प्रयत्न करीत आहे. तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष वकील सुमित साबळे यांनी फेरफार गहाळ कसे होतात असा प्रश्न उपस्थित करत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. दरम्यान दर्ग्याचे सेवक मुसव्वीर मोहम्मद सईद भाईजी यांनी सांगितले आहे की ते अनेक वर्षांपासून या दर्ग्यासाठी संघर्ष करीत आहेत, परंतु अजूनही त्यांना न्याय मिळालेला नाही. शासनाने या प्रकरणात तात्काळ लक्ष घालून योग्य निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
सर्वे नंबर 34चा 4, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. ही जागा दर्गा ममदापूर 1932मध्ये हेक्टरशी जागा होती. त्याच्यानंतर 1934ला एकरवर आली, म्हणजे 53 गुंठे झाली. त्याच्यानंतर ती 3 गुंठ्यावर आली 1981ला, 81-82ला आणि फेरफार बनला नाही. आणि जे मालक झाले साकीब पालटे आणि त्यांचे परिवार जे मालक झाले त्याच्यामध्ये एक पण फेरफारमध्ये खरेदी खत नाही आहे. आणि ही केस वक्फ बोर्डामध्ये चालू आहे. वक्फ बोर्डामध्ये चालू असताना सुद्धा मीडिया बोलून ना ते सांगतात की आम्ही केस जिंकले हो का? केस चालू आहे, 2 वर्ष झाले मी केस लढतो. इथं तहसील कार्यालयामध्ये परान आणि परान साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे मी बरेच अर्ज केलेत आणि 2-3 वर्षापासून मी धावत आहे, पण मला अजूनपर्यंत काही न्याय भेटलेलं नाही. तर मी आज भाऊंच्या संगती आझाद समाज पार्टीच्या मी मदत मागायला आले आणि यांचा साथ मिळाले मला. काय
बांधव इथं आलेले आहेत. त्यांचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांची 200-300 वर्षापासूनची जी दर्गा आहे नेरळ ममदापूर गावातली हायवेला टच, ती दर्ग्याची जागा पूर्वी हेक्टर स्वरूपात होती आणि 1981-82मध्ये 53 गुंठ्यावरून अचानक ती जागा 3 गुंठ्यावर आली. आणि कोणताही फेरफार म्हणजे जो फेरफार झालेला आहे तर तो फेरफार प्रत्येक ऑफिसमधनं इथून गाळा झालेला आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी घोटाळा आहे. त्यानंतर परत ही जागा सन 2010मध्ये पुन्हा एकदा 3 गुंठे जी होती ती पुन्हा गायब करण्यात आली आणि परत एकदा 2018मध्ये परत 3 गुंठे जागा दाखवण्यात आली आणि आज रोजी दर्ग्याचं नाव पण काढलेलं आहे. तर असं झालेलं आहे का ज्या ज्या दर्ग्यावर हे बांधव सगळे आपल्या धार्मिक ज्या रूढी आहेत त्यांचं करायला जात आहेत, तिथं आज त्यांना त्या सातबारावरनं पूर्णपणे जो दर्ग्याचा माळ म्हणून होता त्या सातबारावरनं पूर्णपणे त्यांचं नाव काढलेलं आहे. तिथं शाकीब पटेल नावाच्या, शाकीब पार्टे नावाच्या इस्माचं मोठं काम चालू आहे. सरकारी यंत्रणेला हातात घेऊन हे सगळं काम केलेलं आहे. तिथं जवळ दर्ग्याच्या कब्रस्तानमध्ये जवळजवळ 21 कबरी होत्या. भूमी अभिलेख खात्याकडून तिथे सर्वे करण्यात आला, परंतु त्यांनी तिथे कबरींचा काहीच उल्लेख केलेला नाही आहे. म्हणजेच दाल में कुछ काला आहे नक्कीच. आणि या सर्व बांधवांनी आज आम्हाला आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आमची मदत मागितली आहे या लढ्यामध्ये, म्हणून इथं RTI पण दाखल केलेलं आहे. म्हणून आज आम्ही आमचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुमितजी साबळे साहेब, कर्जत तालुक्याचे अध्यक्ष प्रशांत जाधव साहेब, रायगड जिल्हा चिटणीस रोहित जाधव साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथं सर्वजण इथं या सर्व बांधवांना घेऊन इथं निवेदन द्यायला आलो तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबांनी आमच्याशी सकारात्मक चर्चा केलेली आहे. लवकरात लवकर त्यांनी चौकशीचं इथं आयोजन केलेलं आहे मंडळ अधिकाऱ्यांबरोबर आणि लवकरात लवकर न्याय मिळवून देणार असं ते म्हटलेले आहेत.
जय भीम.
जय भीम, जय संविधान. आज आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या माध्यमातून आपण तहसील कार्यालयावर या निमित्त आलेलो आहोत की तुम्हाला पार्श्वभूमी सचिन भालेराव साहेब आणि या भाऊंनी सांगितलेली आहे की आमच्या नेरळमध्ये ममदापूर विभागामध्ये जी दर्गा आहे तिची जागा कशी या लोकांनी, बिल्डर लॉबींनी कशी खाण्याचा प्रयत्न केला. जी हेक्टरवर होती तिला एकरावर आणली, हेक्टरावरून तिला गुंठ्यावर आणली आणि आज गुंठ्यानंतर आज 3 गुंठ्यावर आणली. म्हणजे तिथून जो देवस्थान आणि नाव काढून टाकलेलं आहे. माझं शासनाला एवढंच सांगणं आहे की कोणत्याही अधिकाऱ्याला हाताशी धरल्याशिवाय फेरफार होत नाही आहे आणि तो फेरफार गहाळ कसा काय होतो, हाच नेमका फेरफार गहाळ का होतो, तर याची चौकशी लागली पाहिजे. आणि आम्हाला आज तहसीलदार साहेबांनी याच्याबद्दल पॉझिटिव्ह हे दिलं आहे की सर्कल ऑफिसरांना बसून ते आज या विषयावर बोलणारच आहेत. पण आम्ही तत्पूर्वी सांगितलेलं आहे की ते जर शाकिब पार्टे मोठा बिल्डर असतील किंवा इतर, मी त्यांचं नाव पण घेणार नाही, जर ते तत्सम बिल्डर असतील तर त्यांचं बांधकाम तिथं स्टे मिळाला पाहिजे, तिथं बांधकाम थांबलं पाहिजे. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत जैसे थे वशी तशी परिस्थिती पाहिजे. हे आज आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून आपण निवेदन दिलेलं आहे. आणि जर याच्या माध्यमातून जर तिथं काही होत नसेल, अधिकारी जर काम करत नसतील तर आझाद समाज पार्टी रस्त्यावर आंदोलन करेल आणि याच्यानंतर मोर्चा असेल आणि मोठे आंदोलन असतील ते आम्ही तुम्हाला दिसण्यात येतील. म्हणून लवकरात लवकर शासनाने याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.